नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपलं व्हिडिओला यायचं कारण असं होतं, आपण आज पवन अग्रोचं स्टम एक्सपर्ट अद्रकीला सोडित आहे. कारण आपण पाहिलं काय केलं, तीन बेडला अं, जवळपास आपण अं, दोनशे ग्रॅम दिलं होतं. अं, तर हा सगळ्यात आपण हलका प्लॉट निवडलेला आहे. आज बघू शकता तुम्ही जिकडे आपण स्टम एक्सपर्ट दिलेलं होते लाईव्ह तुम्ही बघू शकतात. जवळपास आता हा खडा बघा, जिकडे स्टम एक्सपर्ट दिलेले आहे आपण तिथे. हा, हे बघू शकता तुम्ही जे कांड्या गिंड्या लांबल्या. ऍक्च्युली आपण रिझल्ट दाखवतो आपल्या कं- कोणत्याही कंपनीशी घेणे, पण ज्या कम आता याला आपण सोडलेलं नाही. तुम्ही बघू शकता हा खडा जवळपास दोन्हीमध्ये अं, पन्नास टक्क्याचा फरक पडतोय. तरी आपण आज अं, आपण हलका प्लॉट निवडलेला आहे. आज अं, आपण आता इथे लाईव्ह डेमोटेशन करीत आहे. आज आपण इथे अं, पवन अग्रोचं स्टम एक्सपर्ट बिघ्याला अं, तीस गुंठ्याला आपण आता हे अं, दो- दोन लिटर सोडित आहे. तर सध्या आपण काय करतो आता, त्याच्यामध्ये एक पुडी निघते बघा. आता ही ही पुडी निघली. आता आपण अं, याला काय करणार आहे आता, अं, इथं झाकण खोलणार आहे. हे झाकण खोलून झाली लोक म्हणतात बा बियाण्याला प्रॉब्लेम येतो, बियाण्याला काही प्रॉब्लेम येत नाही, तुम्ही शंभर टक्के सोडू शकता. मी लाईव्ह तुम्हाला रिझल्ट दाखवले आज.
याचा खरंच रिझल्ट आहे बरं.
खरा आता तुम्हाला समोर समोर दाखवला मी.
आता हे राहिलेल्या प्लॉटला सोडायचं समजा.
आता हे राहिलेल्या प्लॉटला सोडायचं. तुम्ही आता तुम्ही लाईव्ह लाईव्ह बघितलं दोन्ही गोष्टी. तर तु- नाही, आता तुम्हाला दोन्ही खाल्यामध्ये काय फरक वाटतो तुम्ही बघा आता.
हा नाही बघितलं. नाही, ह्यो खडा मोठा आहे आणि ह्यो खडा लहान आहे.
हा, तर मग लाईव्ह आपण रिझल्ट काय दाखवतो?
हा, हे असं बनायला पाहिजे समजा.
असं बनवायला पाहिजे. आता आता एवढं असं बनवतो शकतो. आपण सगळ्यात हलका प्लॉट का निवडला आज?
पुन्हा कळण आपला रिझल्ट पुन्हा पुन्हा.
पुन्हा आता आपल्याला आपण आपण याच्यामध्ये पुन्हा अजून आता आपल्याकडे अं, दहा दहा दिवस झालेले आहे, तर आपल्याला शंभर टक्के रिझल्ट भेटले. आता स्टम एक्सपर्टच्या जी पुडी असती, आपण आता ही पुडी अं, आता या बॉटलमध्ये टाकून घेते आणि चांगलं त्याला मिश्रण करून झाकण लावून वगैरे अं, हे करीत आहे. तर लोक म्हणतील बा तुम्ही आज पवन अग्रोत मार्केटिंग करीत आहे. आपलं पवन अग्रोची मार्केटिंग नाही करायची, ज्या कंपनीचे रिझल्ट असतील आपल्या शंभर टक्के त्या गोष्टी करायच्या आहे. आता आपण अशी बॉटल हलवून घेतलेली आहे. आता आपण हे अं, पिचकारीमध्ये सोडित आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्या कंपनीचे रिझल्ट भेटतील आपण त्याच गोष्टी आपण आजपर्यंत शेतकऱ्याला सा- सांगू लागलेलो आहे. तर बरं स- सावरांना तुम्ही बी आदर घालू तुम्हाला अं, या तीन बेड सोडलेल्या तीन बेडमध्ये आणि तिकडच्या बेडमध्ये काय फरक वाटला तुम्ही एक दोन मिनिटं सांगा.
तिकडचा खडा उपटला तो थोडा कमी आहे आणि तुम्ही सोडलेलं म्हणते त्याच्यात अं, खडा जवळजवळ दोन्हीचा फरक डायरेक्ट पन्नास टक्केच फरक आहे.
हा. हम्म. हम्म. पन्नास टक्क्याचा फरक आहे. आपण काय केलं आता इकडे वर डोस करीत आहे आज काय आता अं, स्टम एक्सपर्टचा.
हा.
लोक म्हणतील बा तुम्ही आता पवन अग्रोची जाहिरात करता, पण आपल्याला रिझल्ट भेटला. जुन्या लोकांचं म्हणणं होतं बा बाप दाख दाखव किंवा सरद घाल असा विषय होता, म्हणून आपण जसं आज लाईव्ह लोकांना दाखवते. आता हे आपण तुम्ही आता हे बघू शकता, आता आपण हे हे चालू केलेलं आहे सगळ्या गोष्टी लाईव्ह. आता रिझल्ट तुम्हाला आपण चार दिवसामध्ये दाखवणार आहे. आता तुम्ही बघू शकता, आता हे हे पूर्ण आता इकडे चालू झालेलं आहे हे आणि आपण आता प्लॉटला सोडित आहे. तर आपण आज दहा दिवसांना अन्न तुम्ही आता पुन्हा एक डब्बा फोडून घ्या. आपण आता पुन्हा लगेच एकरी दोन लिटर सोडित आहे त्याला, तीस गुंठ्याला दोन लिटर सोडते. काही लोक म्हणतात मग तुम्ही पवन अग्रोची जाहिरात करतात, आपल्या जाहिरात नाही करायची, जे रिझल्ट लावे ते आज आपण शेतकऱ्याला दाखवते. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्या कंपनीचे रिझल्ट भेटतील शंभर टक्के आपण तेच वापरायला पाहिजे. तर अण्णा तुम्हाला आता तुम्ही हा प्लॉट बघितला, करप्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे याच्या?
पहिले करपा होता जरा जास्त.
करपा होतो, करपा जवळपास शंभर टक्के आपण जे सल्फर एका व्हिडिओमध्ये सल्फर बद्दल सांगितलं होतं, सल्फर तुम्ही कधी वापरलं शंभर टक्के तर जवळपास तुमचा करपा जमिनीतून कमी होतोय. आज बघू शकता ना, आपण हलका प्लॉट निवडण्याचं कारण असं आहे, आज स्टँडर्ड प्लॉट का नाही निवडला आपण, आपण याच्या हलका प्लॉटवर सुद्धा आपण स्टम एक्सपर्ट आणि जम्बो वगैरे सोडून आपण बनवू शकतो. आता हलवून घेतला आपण आणि आता आपण पुन्हा आता दुसरं एक लिटर अजून सोडित आहे, म्हणजे आपण तीस गुंठ्याला दोन लिटर वर ढोस करीत आहे. तरी आपण बघू शकतात.
म्हणजे तुम्ही फवारणी केली होती त्याला?
फवारणी करायची आता हे थोडा पाला आता बघू शकता तुम्ही, बेचाळीस सत्तेचाळीस वगैरे आपण सगळं सोडलेलं आहे. आणि आपण जे आता या जे प्लॉट बसलेला होतो आपण तिथे कार्बोशिलचं दोन तीन तीन वेळेस आपण हे घेतलेलं होतं, काय ड्रेसिंग वगैरे आणि काय जमिनीत म्हणून सोडलं होतं.
हम्म हम्म.
तुम्ही आता इकडे बघू शकतात, इकडे बघू शकतात. आता इकडे हे पूर्ण इकडे सड लागलेली होती ऍक्च्युली. आता तू तुम्हाला आता कळत असेल इकडे उत्साह इकडे उत्साह इकडे पूर्ण सड लागलेली होती. आता तुम्हाला एक खडा दाखवण्याचं कारण असं झालं माझं, बा लावी आपण का दाखवते, आपण सडीवर सुद्धा मात करू शकतो. तुम्हाला बघू शकता हे पूर्ण सडलेलं होतं.
चढलेलं होतं, बरोबर आहे ना?
हा हा आता सडलेलं होतं.
हा.
सडलेल्या ठिकाणी आपण कंद मांडलेलं. आता खाली बघितलं तुम्ही पूर्ण माल टाकी, हा आपण काय केलेलं कार्बोशिल वगैरे सोडलेलं होतं त्याला.
हम्म हम्म.
हा त्याच्यानंतर आता मुळे क्लिअर झाले आणि आपण सडीचे प्लॉट सुद्धा क्लिअर करू शकतो.
नवीन फुट राहिली.
या सडीचा सुद्धा अर्धा किलोचा खडा तयार झालेला आहे. आता तुम्ही काय म्हणसाल बाबा, तुम्ही आता पवन अग्रोची मार्केटिंग करतात, आपण पवन अग्रोची मार्केटिंग करीत आपण जे आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळतात आपण त्या गोष्टीवर हा प्रॉपर शेतकऱ्याला सांगण्याचा हेतू असा असतोय. अं, अं, जवळपास कार्बोसिलना आपण जे मेटॅलेक्स वगैरे आपण काही अं, जमिनीत सोडतो, मुळ्या काळ्या होतात.
या ना. रिझल्ट तर पहा.
तुम्ही आज कोणत्याही मुळ्या काळ्या होत नाही.
खरं आहे, खोटं आहे.
तरी आपण शंभर टक्के सगळ्या गोष्टी बघू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जवळपास कंपनी योग्य निवडणं आज गरजेचे झालेले आहे. तरी आमचे अं, मोठे बंधू आलेले अं, ते ते बी ऊसाचे चांगले आहे. कारण आपण अं, बरेच शेतकरी लाईव्ह बोलण्याचं कारण काय झालं तर बा हे कोणी काय म्हणतं बा कंपनीची मार्केटिंग करतोय, मला कोणी फोन करतोय बा तुम्ही त्या कंपनीची मार्केटिंग, आपण मार्केटिंग नाही करीत. आपण आज लाईव्ह रिझल्ट दाखवत आहे. पवन अग्रोचे प्रोडक्ट जवळपास बऱ्याच गोष्टीचे काही चांगले मी रिपोर्ट घेतले. त्याच्यानंतर आपण ते तीन बेड बघू शकतो. आपण तीन बेडला ऍक्च्युली आपण तिथे स्टम एक्सपर्टचे दोनशे मिली तीन बेडला घेतलं होतं आपण. तिथे आज ऍक्च्युली तुम्ही खडा बघू बघू शकता आणि जे नाही केलेले अं, जवळपास पन्नास टक्क्याचा फरक आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आज आपले अद्रकला गेला असेल तर आपण अं, फुगवणीकरता नियोजन करणे अं, गरजेचं आहे. अं, नमस्कार शेतकरी मित्रांनो.
त्यांच्या आपल्याला.